श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये अखंड दिवा तेवत ठेवण्यासाठी कोणती काळजी घ्यावी, दिवा विझू नये म्हणून त्याच्यामध्ये काय टाकावे किंवा दिव्याला काजळ येऊ नये यासाठी काय करावे, ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी पहा. अखंड ज्योतीचा दिवा म्हणजे असा प्रकाश जो तुटलेला आहे, म्हणजेच दिवा सतत तेवत ठेवणे किंवा विझू न देणे. एखादी इच्छा संकल्प ठेवून अखंड ज्योत लावल्यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या अखंड ज्योतीच्या प्रकाशाने कुटुंबातील सर्व समस्या संपतात, तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, घरामध्ये समृद्धी येते. याशिवाय जो कोणी नवरात्रीमध्ये सतत 24 तास देवीसमोर अखंड दिवा लावतो, देवी आई त्याच्या जीवनामध्ये सदैव आशीर्वाद घेऊन प्रकाश देते. नवरात्रीमध्ये आपल्याला अखंड दिवा का लावायचा, कसा लावायचा, तर दिव्यामध्ये कुठली एक वस्तू टाकल्यामुळे दिवा विझत नाही, दिव्याला काजळी येणार नाही. दिवा लावताना कुठला मंत्र म्हणायचा आहे जो अतिशय प्रभावी आहे, दिवा विझला तर काय करायचं याविषयी मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ज्यांच्या घरात घट बसले नाही तरीसुद्धा तुम्हाला नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. अखंड सौभाग्य, अखंड दीर्घायुष्य, अखंड सुख पाहिजे असेल तर नवरात्रीमध्ये अखंड दिवा नक्की लावायचा. 22 सप्टेंबर सोमवारी घटस्थापना आहे आणि त्यामुळे शक्यतो हा दिवा आपल्याला नवरात्रीच्या दिवशी 12च्या आधीच आपल्याला लावायचा असतो. जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापना करायच्या आधी 12च्या आत दिवा लावून मगच घटस्थापना करायची आहे. जेवढं महत्त्व घटस्थापनाला आहे तेवढंच महत्त्व या दिव्याला पण आहे, म्हणून विनंती करून सांगते, घट बसवत नसाल तरी अखंड दिवा लावायचा आहे. या 9 दिवसामध्ये माता लक्ष्मी आपल्या कुलदेवीचा जास्तीत जास्त सेवा करून पुण्य कमावून घ्यायचं आहे. आपल्या आयुष्यातील कष्ट, त्यानंतर दुःख, अडचणी या कमी करायच्या आहेत. काही लोक वर्षभर दिवा तेवत ठेवतात देव्हाऱ्यामध्ये. जे लोक लावत नाही त्यांनी कमीत कमी या 9 दिवसांमध्ये नक्की दिवा तेवत ठेवावा. काही जण गणपतीमध्ये 10 दिवस तर कोणी नवरात्रीमध्ये 9 दिवस असा दिवा लावून ठेवतात. जिथे हा अखंड दिवा लावला जातो तिथे माता लक्ष्मी अखंड रूपामध्ये राहते, तिथे स्थिर राहते, ते घर सोडून ती कधीही जात नाही आणि आपल्या आयुष्यातला अंधार दूर करते. अखंड दिव्यामुळे त्या दिवशी वास त्या घरामध्ये राहतो. दिव्याच्या प्रकाशामुळे आपल्या आयुष्यात सर्व काही मंगलमय होतं. तर 9 दिवस तेवत ठेवण्यासाठी कोणता दिवा घ्यावा? दिवा बघा तुम्ही दगडाचा घ्या, मातीचा घ्या, पितळाचा घ्या, चांदीचा घ्या, ॲल्युमिनियमचा पण घेऊ शकता, पण कोणताही दिवा घेतला तरी चालेल, फक्त छोटा लहान दिवा घ्यायचा नाही.
दिवा हा खोलगट असला पाहिजे. आणि मोहरीच्या तेलामुळे घरातले नकारात्मक वास्तुदोष ते जाण्यासाठी फायदा होत असतो. त्यानंतर वात कशी घ्यायची, तर रक्षासूत्राची लाल पिवळा जो धागा असतो रक्षासूत्राची वात म्हणतात, तर तोही घेऊ शकता, नाहीतर कापसाची वात तेही घेऊ शकता. पण वात किती घ्यायची, तर वात घ्यायची आहे आपल्याला 1.25 हात लांब वात घ्यायची आहे, जेणेकरून ती वात आपल्याला 9 दिवस गेली पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे दिवा कोणत्या बाजूला ठेवायचा आहे, घटाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. तर त्या ठिकाणी कोणीही जाऊ नये, वारंवार हात लागू नये किंवा लहान मुलं तिथे जाऊ नये याची काळजी घ्यायची आणि त्याच ठिकाणी आपल्याला दिवा ठेवायचा आहे. तर बघा, आपल्याकडे जो लहान दिवा असतो नेहमी आपण देवाऱ्यात लावतो, तर त्या दिव्याने आपल्याला या अखंड दिव्याची आपल्याला आरती सकाळ संध्याकाळ करून घ्यायची आहे. आणि या दिव्याचं खरंच खूप महत्त्व आहे. दिवा लावायचे काही महत्त्वाचे नियम आहेत. नवरात्रीमध्ये अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यामुळे आयुष्य वाढतं, त्यानंतर आनंदाची भरभराटी होते. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्यामुळे सुख समाधान वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवल्यामुळे धनाची राजलक्ष्मी प्राप्त होते. दक्षिण दिशेला वात केल्यामुळे तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपामध्ये देखील असतो. यमाची दिशा आहे, त्यामुळे वात दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी पूर्ण घ्यावी. आता दिवा कसा लावायचा आहे ते पहा. दिवा डायरेक्ट जमिनीवरती नाही ठेवायचा. दिव्यासाठी तुम्हाला छान आसन घ्यायचं आहे, तांब्याचं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये अखंड दिवा लावायचा आहे. फक्त डायरेक्ट दिवा जमिनीवरती ठेवायचा नाही. तांब्याच्या ताटामध्ये एकतर तुम्ही तांदूळ टाकू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या, नाहीतर विड्याचं पान किंवा हळदी कुंकाचं स्वास्तिक काढायचं आहे. अष्टदळही काढू शकता. अष्टदळ हे कमळ आहे. कमळ देवी माता लक्ष्मीला प्रिय असतं, त्यामुळे आपल्याला अष्टदळ काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला अष्टदळवरती अक्षदा टाकायच्या आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याची पूजा करताना शुभम करोती किंवा दिव्याचे स्तोत्र म्हणायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून दिव्याला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या या यथाशक्तीने दिवा लावलेला आहे, हा तेवत राहू दे, माझ्या घरामध्ये दिव्यासारखा प्रकाश येऊ दे. मनापासून जी तुम्हाला प्रार्थना करायची आहे ते तुम्ही करू शकता. तर दिवा विझू नये म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये 2 ते 3 कापूर टाकायचे आहेत. कापुरामुळे दिव्याला काजळी येत नाही. काजळी तेवढी जास्त येईल तेवढा जास्त दिव्याला तेल लागेल. आणि वात नेहमी बारीकच ठेवायची आहे. दिवा लावला आहे तर त्याची काळजी पण घ्यायला लागेल. तर घराच्या बाहेर जाण्याआधी दिवा चेक करायचा आहे, त्यामध्ये तेल आहे का नाही. घर बंद करून 2 ते 3 दिवस बाहेर जाऊ नका. दिवसभर बाहेर गेले तरी संध्याकाळी येऊन आपल्याला हातपाय धुवून दिव्यामध्ये तेल व्यवस्थित आहे का, वात व्यवस्थित आहे का चेक करायचं आहे. 9 दिवस तुम्हाला दिव्याची काळजी घ्यायची आहे. दिव्याभोवती तुम्ही काच पण ठेवू शकता, दिवा विझू नये म्हणून. दिवा जर विझला तर पुन्हा लावू शकता आणि दिव्याची माफी मागू शकता. हे देवा, माझं चुकलं असेल तर मला माफ कर, रात्री झोपण्या अगोदर आपल्याला दिव्यामध्ये तेल आहे का, काजळी आली आहे का, हे सर्व आपल्याला चेक करायचं आहे. काजळी आली असेल तर सुईने आपल्याला वात वरती करून त्याची पूर्णपणे काजळी काढून घ्यायची आहे. काळजी घ्यावी दिवा विजू नये म्हणून. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला नवरात्रीमध्ये अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. नवरात्रीमध्ये माता जागृत असते. लक्ष्मीच्या अखंड कुलदेवीच्या अशा सोप्या पद्धतीने आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. दिव्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यात यावा. स्त्रियांना मानसिक धर्म जर आला असेल तर घरात कोणीही दिवा लावू शकतात. पुरुष मंडळी किंवा लहान मुलं असतील जे लावू शकतात दिवा, त्यांच्याकडूनही आपण लावू शकतो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माधुरी विटकर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर घरामध्ये गट बसत असतील किंवा ज्यांच्या घरामध्ये गट बसत नसतील त्यांनी पण पूर्णपणे स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे, कारण माता लक्ष्मी वास फक्त स्वच्छ घरामध्येच करते. ही नवरात्र सर्वांसाठीच खास जाणार आहे. तर नवरात्रीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. नवरात्रीचे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते पण सर्वांनी जाऊन पहा.